शेतकरी मित्रांनो, खरीपाचा सीझन चालू झाला म्हणजे महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक मुख्य आणि महत्त्वाचं पीक केलं जातं, तर ते पीक म्हणजे पावसाळी कांदा लागवड. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळी कांद्याचे टॉप पाच ते सहा प्रकारचे वाण, व्हरायटी, बी बियाणं यांची माहिती विथ फोटोसह तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण पावसाळ्यामध्ये कांदा पिकाचं नियोजन करतो, लागवड करतो, पण ह्या कांदा पिकाचं भरघोस ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये एकरी दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि काही काही शेतकरी वीसही क्विंटल उत्पादन काढत असतात. तर नेमकी आपण कोणत्या बी बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे? तर त्यातलं पहिलं आणि महत्त्वाचं बियाणं म्हणजे एन त्रेपन्न नाशिक रेड. हो शेतकरी मित्रांनो, आपण या बियाण्याची लागवड करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे राहुरी कृषी विद्यापीठाने प्रमाणित केलेली ही व्हरायटी, याचा कालावधी शंभर दिवसाचा आहे. गोलाकार चपटा कांदा, गडद लाल कलरचा कांदा असा हा जबरदस्त असा वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये पावसाळी लाल कांदा लागवड करायची तर बियाणं कोणतं घ्याल? तर दुसरं महत्त्वाचं बियाणं म्हणजे एलोरा चायना किंग. व शेतकरी मित्रांनो, ह्या एलोरा चायना किंगची काही वैशिष्ट्य, कालावधी पंच्याहत्तर ते नव्वद दिवसाचा, म्हणजेच अडीच ते तीन महिने, मोठी साईज, दीडशे ग्रॅम वजनाचा एक कांदा, गडद लाल रंग. आता हे कोणत्या जमिनीमध्ये लागवड करावी? मध्यम, हलकी, काळी, शाडू माती, मुरमाड या जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर खरीप हंगामामध्ये नेमकी कोणत्या पावसाळीला कांद्याचं बियाणं व्हरायटी निवडावी? तर तिसरं महत्त्वाचं बियाणं म्हणजे पंचगंगा निफाड सिलेक्शन. हो शेतकरी मित्रांनो, याचा कालावधी ऐंशी ते नव्वद दिवसाचा, रंगासाठी फेमस असा वाण, जास्त उत्पादन देणारा वाण, पावसाळ्यासाठी बेस्ट असा वाण, कमी पाणी जास्त पाण्याचाही ताण सहन करणारा असा जबरदस्त वाण. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये नेमकी कोणत्या पावसाळी कांद्याची बियाण्याची लागवड करावी, बियाणं घ्यावं? तर जे चौथं महत्त्वाचं वाण म्हणजे यशोदा सीडचं क्रिम्सन कांदा बियाणं, ऐंशी ते नव्वद दिवसात निघणारा वाण, लाल रंग, जास्त मागणी, वजनदार कांदा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये नेमकी कोणत्या पावसाळी कांद्याची लागवड करावी, कोणतं बियाणं घ्यावं? तर पाचवं महत्त्वाचं म्हणजे ईस्ट वेस्ट कंपनीचं प्रेमा.
व शेतकरी मित्रांनो, शंभर ते एकशे वीस दिवसाचा कालावधी आहे. एकशे सत्तर ते दोनशे ग्रामचा एक कांदा, मीडियम कलर पण जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारा ईस्ट वेस्ट सीडचा प्रेमा हे कांदा बियाणं नक्की घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, खरीप सीझनमध्ये नेमकी कोणत्या कांद्याची बियाण्याची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं कांदा बियाणं तर ते म्हणजे बसवंत सातशे ऐंशी. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रमाणित केलेलं हे बियाणं ऐंशी ते नव्वद दिवसात निघणारं, लाल कलर, आकर्षक रंग, वजनदार, तीन ते चार किलो हे बियाणं आपल्याला एक एकरसाठी लागत असतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळी कांदा लागवड करतेवेळी या खरीपामध्ये नेमकी कोणत्या कांद्याची बियाण्याची व्हरायटीची लागवड करावी, पुढचं महत्त्वाचं जे वाण बियाणं आहे तर ते म्हणजे सिद्धांत सुपर स्टार. व शेतकरी मित्रांनो, या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. याचा कालावधी पंच्याहत्तर ते नव्वद दिवसाचा, शंभर ग्राम वजनाचा एक कांदा, रंग मीडियम, मुरमाड, कसदार, पाण्याचा निचरा होणारी जमीन याचा वापर करावा, अवश्य तुमचं भरघोस उत्पादन मिळेल. त्यामुळे सिद्धांत सीडचं तुम्ही सिद्धांत सुपरस्टार कांदा घेत असाल, मागच्या वर्षी मलाही चांगले रिझल्ट आलेले आहेत, तुम्हाला देखील शंभर टक्के ना. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये नेमक्या कोणत्या कांदा बियाण्याची व्हरायटीची लागवड करावी, खरीपामध्ये भरघोस उत्पादन मिळेल, तर पुढचं महत्त्वाचं बियाणं म्हणजे सिद्धांत सीडचं कांदा वर्धन. हो शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीबद्दल सांगायचं झालं तर नव्वद दिवसाचा कालावधी, पावसाळ्यात चांगला कांदा येतो, रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे, कलर चांगला, पत्ती चांगली, साईज चांगली आणि जबरदस्त उत्पादन मिळवणारा हा वाण. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या खरीपामध्ये पावसाळ्यामध्ये नेमकी कोणत्या कांद्याची बियाण्याची लागवड करावी, कोणतं बियाणं घ्यावं, तर पुढचं महत्त्वाचं बियाणं म्हणजे पंचगंगा सीडचं पंचगंगा एक्सपोर्ट स्पेशल या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. टिकवून क्षमता चांगली, ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारा वाण, एका कांद्याचं वजन दीडशे ते दोनशे ग्रॅम, त्याचबरोबर गावठी रंग आहे, त्यामुळे जबरदस्त याला मागणी आणि बाजारभाव झालेला बघायला मिळतो. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यामध्ये या खरीपामध्ये तुम्हाला कांदा पिकाची लागवड करायची तर शेवटचं महत्त्वाचं बियाणं सांगून जातो, तर ते बियाणं म्हणजे घरगुती कांदा बियाणं. व शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये मागच्या वर्षी जे कांदा बियाणं केले त्याचे डोंगळे गोट कांदा लागवड केले असेल, याचं बियाणं केलं असेल, याची आवश्यकरित्या लागवड करा. मी सांगितल्यापैकी कोणतंही एक बियाणं घ्या. त्याचबरोबर तुमच्या जवळील मित्र नातेवाईक मंडळी असतील यांच्याकडे देखील मागच्या वर्षीचं कांदा बियाणं जे लाल कल कांद्याचं असेल, हे बियाणं उरलं असेल ते स्वतः टाकत असेल, तुम्हीही घ्या त्यांच्याकडनं आणि एकरी भरघोस उत्पादन मिळवा. पण आता पावसाळी लाल कांदा लागवड करते वेळी आपल्याला रोप टाकायचे, बियाणं करायचे टाकायचे, तर त्याच्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन करायचे. तर खत व्यवस्थापन करते वेळी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदारमध्ये मिळतं, हे आधी टाका, त्याच्यानंतर बियाणं टाका. पण बियाणं घ्यायचं तरी किती किलो, तर एक एकरसाठी तीन किलो आहे, पण आपण चार ते पाच किलो टाका, कारण पावसाळा जास्त होऊ शकतो, कमी होऊ शकतो, उतार कमी होऊ शकतो, जास्त होऊ शकतो. त्यासाठी निश्चित स्वरूपात एक किलो वधार टाका, पण भरघोस असं कांदा पिकाचं उत्पादन मिळवा. आता शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बियाणं सांगितले, व्हरायटी सांगितले, पण मी स्वतः एक कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहे, मला अनुभव आहे, तो मी तुमच्यासमोर सांगितलेला आहे. येणाऱ्या काळात आपण कांदा रोप लागवड ते काढणीपर्यंत, म्हणजे कांदा रोप टाकण्यापासून, बी पेरण्यापासून तर रोप लागवडीला असतोपर्यंत प्रत्येक व्हिडिओ टप्प्याटप्प्यानुसार बघायला मिळणार आहे आपल्या चॅनलवर. आणि मी कोणतं बी बियाणं घेऊन येणार आहे याची देखील व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. ही माहिती आवडली, अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.